हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अजून एका व्हिडिओमध्ये. तर काल होती भोगी आणि भोगीच्याच दिवशीचा हा व्हिडिओ आहे. सकाळी जरी लवकर उठलं असलं तरी कमतरता होती ती म्हणजेच पाण्याची. वापरायला देखील पाणी कसलंच नव्हतं आणि प्यायला देखील पाणी नव्हतं. मग बाहेर जो हापसा आहे तिथून हापसून पाणी, आंघोळ्या वगैरे झाल्या आणि त्यानंतर ना मग साईची देखील तयारी करून घेतली, त्याला शाळेत जायचं होतं. अजून ज्या भोगीच्या ज्या भाज्या आहेत खेंगट करण्यासाठी, आमची इकडे त्याला खेंगट म्हणतात, कुठे कुठे शेंगसोलन अशी वेगवेगळी त्यासाठी नावे आहेत. तर त्या भाज्या निवडून मला त्याची भाजी करायची होती, पण डबे देखील जायचे होते आणि शेतात देखील माणसं जायची होती. मग त्यांच्यासाठी चपाती आणि कोबीची भाजी असा स्वयंपाक केला. साईचा आवरून देऊन त्याचा डबा वगैरे भरल्यानंतर ना मी सुद्धा थोडंसं खाऊन घेतलं, कारण की औषधं घ्यायची होती. आणि त्यानंतरनं जो हरभरा आहे तो देखील शिजायला घातला. बाकीच्या जरी भाज्या एकत्र शिजल्या तरी हरभरा त्यामध्ये शिजत नाही. आणि चपात्या झाल्यानंतर लगेच हातासरशी तीळ लावून भाकरीसुद्धा करून घेतल्या. सणाचे दिवस असेच असतात, भरपूर असं काम असतं, पण ते महिला देखील न चिडचिड करता करतातच, कारण की त्यांनाच ते करावं लागतं आणि त्यामुळे चिडचिड करण्यात काहीच अर्थ नाही. तर आता ह्या छान अशी मी भाकरी करून घेते. रोजचीच भाकरी करायची सवय असल्यामुळे भाकरीचं एवढं काही वाटत नाही. चपात्यांपेक्षा भाकरी ह्या पटपट होतात. आणि त्यातल्या त्यात जर जे आमच्याकडे शेगडी आहे लाईटची, त्याला जर जास्तीची पावर असली तर नक्कीच स्वयंपाक हा आपला पटपट होतो. पण त्याच्यावर जर चपात्या करायला गेलं तर त्या करपतात. आता भाकरीला छान अशी भाकरी झाल्यावर दोन्ही साईडने त्याला तीळ लावून घेतले. आता खरपूस अशी ही भाकरी मी भाजून घेते. आदल्या दिवशी जरी ज्या भाज्या आणल्या तरी त्या सोलून मग त्या लगेच करता येतात सकाळी, पण त्या सगळ्या भाज्या सोलून करायच्या म्हटलं की नक्कीच भरपूर असा वेळ जातो. आणि त्या दिवशी पौर्णिमा पण होती, उपवास पण होता, त्यामुळे 4 ते 5 भाकरी केल्या आणि त्यानंतर मग 2 देवांसाठी नैवेद्यसुद्धा केले. तर भरपूर असा उशीर झाला होता. चपात्या, भाकरी आणि सकाळची भाजी करायलाच मला 11 वाजले. आणि त्यानंतर ज्या आता ज्या खेंगटसाठी लागणाऱ्या भाज्या आहेत म्हणजे शेंग सोलण्यासाठी, तर त्या आता निवडून घेते.
तर त्या भाज्या निवडण्यासाठी मी थोडीशी माझ्या आजी सासऱ्यांची पण मदत घेतली होती, कारण की भरपूर अशा म्हणजे आपण जरी वाटाणा सोलायला लागलो तरी त्याला भरपूर असा वेळ जातो. मग त्या ह्या 2 ते 4 प्रकारच्या भाज्या त्या निवडायच्या होत्या आणि त्यानंतर बाकीचे जे आहेत भाज्या त्या मी ओवासण्यासाठी काढून ठेवल्या आणि त्या भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या, ज्याची आपल्याला भाजी करायची होती त्या स्वच्छ धुतल्यानंतर शिजण्यासाठी त्यामध्ये पाणी घातलं आणि तीळसुद्धा घालून घेतले. एका बाजूला माझं खिचडी करण्याचं देखील चालू होतं, कारण की रानात डबा द्यायचा होता. त्यानंतर वाटण काढलं, त्यामध्ये शेंगदाणे, खोबरं, तीळ आणि आपला जो कांदा आहे तो, कोथिंबीर. आता हे सगळं मी बारीक करून घेते. तोपर्यंत डबा पाण्याची बॉटल तयार होती आणि मग झाडून वगैरे घरातलं घेईपर्यंत आपली जो भाज्या आहेत शिजायला घातलेल्या त्यासुद्धा शिजत आल्या होत्या. भाज्या सोलायला इतका वेळ लागला की 12:30 वाजले आणि 12:30 नंतर मला मग फरशी, भांडी आणि धुणं हे करायचं होतं. त्यातल्या त्यात वेळ काढून म्हशी देखील पाणी पाजले आणि त्यांना खायला घालून खायलासुद्धा टाकलं. तर आता आपल्या ह्या सगळ्या भाज्या शिजून तयार झालेल्या आहेत. त्यासाठीचे घरचे मसाले काढले, ते म्हणजेच हळद, मीठ, घरचा मसाला, कांदा लसूण मसाला, मटण मसाला, बेडगी मिरची पावडर आणि लाल तिखट. तर पातीला करपलं म्हणजेच त्यामध्ये आपण सगळ्या भाज्या शिजवल्या होत्या, त्यामुळे सुद्धा पातीला करपून गेलं आणि त्याच पातेल्यात आता भाजी करून घेते. मसाला चांगला परतल्यानंतर ना त्यामध्ये जे आपण वाटण केलं होतं ते सुद्धा घालून घेतलं आणि ते सुद्धा छान असं परतून दिलं. तर प्रत्येक ठिकाणची भाजी करायची पद्धती वेगवेगळी असेल आणि असतातच, सगळीकडच्या पद्धती ह्या वेगवेगळ्याच असतात. मी माझ्या पद्धतीने कशी भाजी केली ते आज मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर मी जे थोडंसं भाज्या होत्या शेंगसोलाना त्या, तर त्यातली थोडीशी जी भाजी आहे शिजलेली मी ती काढून ठेवली, कारण की संध्याकाळी त्याची मला सुक्की भाजी करायची होती. तर आता जो मसाला छान असा परतल्यानंतर ना मी त्यामध्ये सगळ्या भाज्या घालून घेतल्या. आता पाणी आणि छानपैकी कोथिंबीर घालून ती चांगली अशी आटून देणार आहे. तर भाजी होईपर्यंत मी एकीकडे भातसुद्धा लावला होता, कारण की देवांना नैवेद्य दाखवायचे होते. आणि भाजी होईपर्यंत आता छान अशा फरशा पुसून घेते, कारण की सणसुदू म्हणलं की जरी आपण म्हटलं आज उशीर झाला आहे नको फरशा पुसायला, पण सणासुदीच्या दिवसांमध्ये फरशा पुसायलाच पाहिजे, वातावरण तरच प्रसन्न वाटतं. आता भाजी देखील आपली छान अशी झालेली आहे. आता नैवेद्य भरते आणि तुळशीला आणि देवापाशी नैवेद्य दाखवून घेते.
त्यानंतर ना पाणी नव्हतं म्हणजे मोठा प्रश्न की धुणं कुठं धुवायचं, कारण की भरपूर असं धुणं असतं. त्यामुळे दुसऱ्यांची इथं धुणं धुवायला जावं लागलं, कारण की मोटर खराब झाली होती. मग तिथे आता पटकन असं धुणं धुवून घेतलं. भरपूर उशीर झाला होता, दुपारचे 2 वाजले होते. त्यानंतर ना दिवस अख्खा कामातच गेला. दुसऱ्या दिवशी संक्रांतीची तयारीसुद्धा करायची होती. संध्याकाळी छान अशी जी भाजी होती सकाळची तीच गरम केली आणि सुकी भाजी देखील करून घेतली. गरमागरम तीळ लावलेल्या भाकरीसुद्धा केल्या. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.